वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव येथे अखिल भारतीय विश्वकर्मा विराट संघ महाराष्ट्र मालेगाव विद्यार्थी गुणगौरव सोहळा 2025. आज मालेगाव येथे अखिल भारतीय विश्वकर्मा विराट संघ महाराष्ट्र मालेगाव यांच्या वतीने आयोजित भव्य विद्यार्थी गुणगौरव सोहळा 2025 उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भगवान विश्वकर्मा आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. भगवान विश्वकर्मा हे सृजनशीलतेचे, कौशल्याचे आणि परिश्रमाचे प्रतीक आहेत. त्यांच्या आशीर्वादाने समाजात प्रगती, कला आणि तंत्रज्ञानाचा विकास होत आला आहे. या प्रसंगी उपस्थित गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा गुणपत्रक व पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. हा उपक्रम केवळ विद्यार्थ्यांचा सन्मान नव्हे, तर विश्वकर्मा समाजातील शिक्षणाच्या प्रगतीची प्रेरणादायी जाणीव देणारा ठरला. विश्वकर्मा समाज नेहमीच आपल्या कौशल्य, मेहनत आणि निष्ठेच्या जोरावर समाजहितासाठी योगदान देत आला आहे. आता शिक्षणाच्या माध्यमातूनही समाजातील नवपिढी नवे यश गाठत आहे, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर, समाज बांधव, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.